हाय नमस्कार माझ्या भाऊ बहिणींना, काय चाललंय माझ्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींनो तुमचं जेवण झालं का? माझं तर काय नाही जेवण झालं, करायचंय मला जेवण. तर 2 दिवस झालं काय आपलं व्हिडिओ नाही. तर काय झालं भाऊ बहिणींनो, कामाला जाते आणि कामावरनं काय वेळ भेटत नाही मला. पण जसं वेळ भेटेल ना असं मी व्हिडिओ नक्कीच बनवत राहणार आणि बनवणार. आणि त्यात माझी भाऊ बहीण आहेत ते मला सपोर्ट पण करायचे. ती ज्यांना सपोर्ट करायचं ती सपोर्ट करते, ती ज्यांना नाही सपोर्ट करायचा ती वाईट हेतू नका व्हायना, कशा कशा काय हेतून व्हायना, पण तरी व्हिडिओ बघते तर त्यांचं खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद भाऊ बहिणींनो. तर आता 2 दिवस झालं काय व्हिडिओ नाही तर काम आता कसं दिवाळीचं सीझन चालू आहे आणि दिवाळीचं सीझन चालू असल्यामुळं कामावर जाणं पण आपल्या तितकंच गरजेचं आहे. कारण की भाऊ बहिणींनो आपण जे आपलं सोशल मीडियावरती काम आहे ना हे पण आपण काम करतच राहतो. भलं आपल्याला तुम्हाला सांगते 2 महिन्याने निघू किंवा 3 महिन्याने पेमेंट निघा नका, आपण तेवढंच आपल्या घरपरपंचासाठी पण तेवढाच हातभार आपल्याला. आणि जे माझं बाहेरचं काम आहे कपड्याच्या दुकानामध्ये जे मी कामाला जाते ना हे पण माझं काम चालूच आहे, बरोबर आहे का नाही? तर असू द्या. आता काय झालं 6 तारखेला तर आपलं एक ग्रामीण भागातला मुलगा सूरज चव्हाण, तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्या महाराष्ट्राला जगभर तुम्हाला सांगते त्याची चर्चा चालू आहे. तर खरंच भारी वाटलं बरं का. सूरज चव्हाण ज्यावेळेस बिग बॉसची ट्रॉफी जिंकली त्यावेळेस खरंच मनापासून मला तर आनंद झाला होता. आणि जसं बिग बॉस चालू झालं होतं ना तसं म्हणजे सूरज चव्हाण जसं बिग बॉसमध्ये गेला तसं मी आहे ना, आता आपल्याकडे कसं भाऊ बहिणीनं साधे TV आहे माझ्याकडं आणि ऋषीवर पण साधाच आहे, त्याला काही रिचार्ज लागत नाही, 12 महिने 18 काळ ते चालूच राहतं. त्यामुळं आपल्याकडं काही रिचार्जची डिश नसल्यामुळं मला कसं बसं का व्हायना मला मोबाईलवरच बघावं लागायचं आणि मी मोबाईलवर बघायची. मी पूर्ण शो 11 वाजेपर्यंत आहे ना मी पूर्ण बिग बॉसचा एपिसोड बघायची. आणि सगळ्यांची हीच प्रार्थना होती की सूरज चव्हाणच जिंकून यावं आणि त्याला जगभरून प्रेम भेटलं. ते म्हणतात ना गरिबाचं आहे ना खरंच एखाद्या जर गरिबाला जर पुढं आणायचं म्हणलं ना तर ही जनता आहे ना हीच सपोर्ट करत असते. आणि बरोबर आहे का नाही? आणि तसंच आपल्या जनतेनं आपल्या भावा बहिणीनं खरंच मनापासून सपोर्ट केला तर मला तर लय आनंद आहे भावा बहिणीनं खरंच. आणि मी आहे ना पूर्ण सीझन मी बिग बॉस हे कधीच बघितलं नव्हतं आणि मी बघत पण नाही. ती हिंदी बिग बॉस हे असताना मी कधीच नाही बघितलेलं. पण आज आपला ग्रामीण भागातला गरीब मुलगा बिग बॉसमध्ये गेलाय, बरोबर आहे का? तर ती मी मनापासून बघायची आणि त्या व्यक्तीला आपण बघतो सोशल मीडियाच्या माध्यमामधून, कारण की त्यानं जग भरून अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. आणि त्याचा व्हिडिओ पण लय छान छान असतात. म्हणजे एखादा माणूस जर लय टेन्शनमध्ये असेल किंवा तुम्हाला सांगते लय दुःखात असेल तर त्याचा व्हिडिओ बघून आहे ना माणूस खुश होतं आणि एक मनोरंजन करतो सूरज चव्हाण. तर खरंच मनापासून मला तर लय भारी वाटलं की आपल्या बारामती जे हे जिल्हा काय ते तालुका, बारामती तालुका, जिल्हा नाही बरं का, बारामती तालुका आहे. बारामती तालुक्यात तुम्हाला सांगते बिग बॉसची ट्रॉफी आली. तर काय कमी माझ्याच तालुक्यात ट्रॉफी आली मी असं समजेल भावा बहिणींनो. तर चला तुमच्या दाजीचं चाललेलं आहे जेवण.
काय भाऊ बहिणीला जेवण करायला बोलवायचं का नाही, का एकटंच खाताय?
जेवण करायला बाबा बहिणीनं जेवण करा या.
हा, एक तर 2 दिवस झालं काही जेवण नाही, खावण नाही, कसं आहे तुम्ही कसं नाही, काय विचार नाही, पूस नाही, काय नाही. होय.
वेळच नाही आता काय.
<laughs> तुमचं दाजी बी भाऊ बहिणींना कामाला जाते, ते मी बी कामाला जाते. आणि त्यात काय होतंय,
वेळ नाही बाबा बहिणी, त्याच्या कामाने काही वेळ जात नाही.
कामावर नाही ना मला आहे ना भाऊ बहिणींना दिवाळीच्या प्रेटमुळं आहे ना उशिरा सुट्टी भेटते या. एक 8 वाजता कामावरनं मला सुट्टी भेटते बरं का, कारण की लवकर सुटत नाही तर. तसं तर म्हणजे माझा नवरा तुमचं दाजी त्यांचं काय म्हणणं होतं की तू कामाला जाऊ नको असं मला ते कालपासून म्हणत होतं. कारण की त्यांना बी म्हणजे तसं तर मला काही ते आडवं येत नाहीत. आता कसं आहे भाऊ बहिणींना आपण म्हणजे कसं आडमार्गे राहते, मी वस्तीवरती एका राहते आणि वस्तीवरनं गावातनं परत वस्तीवर पुढं यायचं म्हणल्यानंतर साधन नाही, म्हणजे असं तिथं माणसाची जास्त आवक जाऊक नाही.
हा, वस्ती असल्यामुळं
हिकडं ऊस हिकडं ऊस आणि मधनं वडा आहे, त्या वड्यातनं मला यावं लागतं. आणि शेवटी किती केलं तर बाय माणूस आहे, मस्त बाय माणूस तुम्हाला सांगते, गड्यासारखी तिच्या जिद्द असते, ती करू शकते सगळ्या गोष्टी. पण थोडंफार आपल्याला पण भीती वाटते ना मनाला की सगळं आता 6 वाजल्यापासूनच अंधार पडतोय. आता शाळू दिवस आहे, 6 6:30 तर पूर्ण अंधार पडतो. आता आमचं दिवाळीचा सीझन असल्यामुळं मला काय कामावरनं 8 वाजेपर्यंत सुट्टी होत नाही, माझी काही एवढी येण्या जाण्याची सोय नाही. आणि मस्त तुमचं दाजी मी म्हणलं की येत जा मला आडवं तिडवं, म्हणजे असं थोडंसं जरी तुमचं दाजी मला तिथं न्यायला आलं तरी मला तेवढाच आधार भेटणार भाऊ बहिणींनो. पण काय तुमचं दाजी पण कामाला जर गेलं तर त्यांची बी लांब लांब कामं असते ती, त्यामुळं काय आमच्या दोघांचंही मेळ जुळत नाही.
वेळ टायमिंग होत नाही. हा
आता दोघं जर तुम्ही तुम्हाला सांगते, दोघं जर आम्ही एका गाडीवर गेलो आणि एकाने पण एका गाडीवर आलो ना तर एक जमायसारखं आहे. पण तुमचं दाजी जाते तर सायकलीवर, मी जाते गाडीवर, त्या जेवा तुम्ही <laughs> चालू राहू दे तुमचं. तर आमच्या दोघाचा काय मेळ जमत नाही ना.
ना जुळत नाही ना.
आणि ही येऊन मला जर असं सोबत थांबतं तर काय तुमचं दाजी पण येत नाही. तर पण तसंच मी 2 दिवस झालं, आता एक 4-5 दिवस झाले मी कामावर जाते या. कामाला जाणं आपल्याला गरजेचंच आहे. भाऊ बहिणीवर काम केलं तर आपल्याला खायला भेटणार आहे, काम नाही केल्यावर आपल्याला काय खायला भेटणार आहे, बरोबर आहे का नाही? तर काम करणं हे आपल्याला महत्त्वाचं आहे. तसंच मी कामाला जात असती, पण होतो एवढा तेवढा उशीर. आपण सांगितलं आता काय असतात गोष्टी तुम्हाला सांगते, समजून घ्यावं लागतं. पण 8 वाजेपर्यंत लय उशीर होतोय बरं का, माझी येण्या जाण्याची सोय नाही. तरी पण चला आता एवढ्यात कसं सीझनचा टाईम आहे, सीझनच्या टायमामध्ये आपण हे पण करू शकत नाही. आणि त्यात विषय काय झाला भाऊ बहिणी, तब्येत तर आपली काय त्या तब्येतीला राहून राहून होतंय ती माझी मलाच काय समजायला मार्ग नाही. तरी मी इग्नोर करते दुखण्याला, असं वाटतंय की दुखण्याला लय इग्नोर करायचा मी प्रयत्न करते, पण काय करू, दुखणं यायचं ते येतंयच मला. असं 3-4 दिवस झालं कामाला गेली की काय ना काहीतरी खेळखंडोबा होतोय आणि शेवटी मला दवाखानाच गाठावा लागतोय. पूर्ण सूज हातापायाला येते, हातापायातनं जीवच गेल्यासारखा होतोय, पूर्ण चेहरा सुजतोय. काय दवाखाना किती करावं आणि किती नाही दवाखाना करावं, डोकं आवड झालंय बाबा आपलं. तर तरी पण तुम्हाला सांगते आज अजून दवाखान्यात गेलो होतो.
तर आज सकाळपासून भावा बहिणीनं आज मी कामावरनं घरीच होती आणि तुमचं दाजी पण कामावरनं घरीच होतं, कारण की आम्हाला जायचं होतं दवाखान्यात.
सुट्टीच काढली होती बाबा तिने.
सुट्टीच काढली होती, कारण की ह्याच्यासाठी ती PCODचा प्रॉब्लेम हे ते आहे, म्हणजे जरा थोडंसं लेडीज प्रॉब्लेम असल्यामुळं काय होतं, लय प्रॉब्लेम होतो माझा, लय म्हणजे लय प्रॉब्लेम होतो. आता कुठं पूनमताईच्या इकडे असताना तुम्हाला सांगते, म्हणजे गणपती बाप्पा आपलं आलं होतं ना त्या टायमाला तुम्हाला सांगते प्रॉब्लेमचं म्हणजे पिरियड होऊन गेली होती माझी पाळी. मग त्याच्यावर मला अजून पण माझा तो त्रास जे आहे ना, हे त्रास लय चालू आहे. त्रास असा चालू आहे की मी फार समजतच मला माझ्या बहिणींना, मग किती दवाखाना केलं, किती काय केलं, पण काय मला फरक पडायचा काय दिसतच नाही. जीव पार नुसता पाकुळीसारखा होऊन जातो माझा, काय सांगायचं. तरी पण की काय मार्गच नाही पडत दवाखान्यात गेल्याशिवाय. भाऊ बहिणींना आपण करायचो 220 रुपयामध्ये काम आणि 400 500 500 रुपये आपण जाग्याला दवाखान्यात घालवायचं म्हणल्यावर कसं आपल्यासारख्या गरिबाने करायचं, लय अवघड प्रश्न आहे. तर हो काही चिठी भली दांडगी मोठी तुम्हाला सांगते, ही गोळ्या लिहून दिल्या आहेत, तरी पण त्यातल्या निम्याच्या गोळ्या आणलेल्या आहेत आम्ही पूर्ण काय गोळ्या आणलेल्या आहेत. डोक्यात पण नुसते आगा गाल्या झाल्यासारखं होतं, तर हे आणलं मी नवरत्न तेल डोक्यात ओतून झोपायला. तरी पण आता कसल्या परिस्थितीत उद्या आपल्याला कामाला जावंच लागणार आहे, कारण की सीझनचा टाईम आहे. तर ही आहे जी असं काही हातावरती, आता तुम्हाला दिसायचं नाही कदाचित एवढं, पण हातावर आहे का ना अशा बारक्या बारक्या इन्फेक्शन होतं, इन्फेक्शनचा प्रकार होतोय, फुटकुळ्या येतात आणि नुसती त्याची आग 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 इतकी होती ना, बेमाप त्याची आग होती, सांगू शकत नाही मी.
पुळ्या पुळ्या अशा, हा.
तर त्या आणि पायाला पण माझ्या तसंच झालेलं आहे इन्फेक्शन, त्यामुळं माझं कामावरती पण लक्ष लागत नाही आणि त्रास होतोय ना ह्या गोष्टीचा. आणि तुम्हाला सांगते त्यात लेडीजचा जी प्रॉब्लेम असतो ही होऊन गेल्यामुळं ती जी माझा जी कायमचा जी प्रॉब्लेम असतो ही पण चालू आहे, ह्यामुळं पण नुसती अशी चिडचिड चिडचिड होती. पण चला आता कसं केलं तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. तर मी अर्ध्या अर्ध्याच गोळ्या आणलेल्या आहेत त्या, ही खायची मला सकाळ संध्याकाळ गोळी. आता जेवण करून काल दुपारी मी कामावरती जेवण केलं होतं, 12 वाजता जेवाय सुटल्या. त्यानंतर मी रात्री एवढी कामाने आले, स्वयंपाक हे स्वयंपाक पाण्याचं बघितलं. परत तुम्हाला सांगती 8 वाजता म्हणजे सुट्टी भेटले ना, सुट्टी काही लवकर भेटत नाही, 7:30 7:45 8 7, म्हणजे दिवाळीचा सीझन असल्यामुळे पार्सल ही ती फोडावं लागतं, जिथल्या तिथं सामान लावावं लागतं या, तर त्यामुळं जरा उशिरा सुट्टी भेटते आपल्याला. मग तिथून येऊन तुम्हाला सांगते घरचं काम ही तर जरा लोड होतोय. मग जेवण तुमचं दाजी मला रात्री जेव जेव म्हणत होतं, पण मी काही जेवण केलं नाही, तशीच झोपून गेली मी. सकाळी मग तुमच्या दाजीने ते कालवण इटलं नव्हतं, खराब नव्हतं झालं, तरी पण तुम्हाला सांगते वतून दिलं. काय सांगायचं तुम्हाला, खराब झालंय खराब झालं म्हणलं. ह्या एक गोळ्या आहेत त्या, ते पण जेवण केल्यानंतर सकाळ संध्याकाळच खायच्या तुम्हाला.
तर अशा प्रकारे गोळ्या दिलेल्या आहेत त्या. दवाखाना काय हटायचा महाग नावच घ्या नाही. आणि ही गोळी आहे सगळ्यात भारी भारी. ही 60 का 70 रुपयाला एकच गोळी आहे वाटतं. तर ही
60 रुपये बाकी आहे.
होय ना,
लय महाग गोळी आहे.
अक्षरशः मला गोळ्याच खाव्या लागतात. माझी एवढं माझं हे होतं ना, मला त्रास होतो ना त्या ह्याच्या मानसिक पाळीमध्ये भरपूर त्रास होतो, समजत नाही मला काय करावं काय नाही. त्यासाठी मला ही अक्षरशः मला गोळ्या खाव्या लागतात इतक्या महागायच्या. कसं व्हायचं आणि कसं नाही देव जाणं. तर असू द्या भाऊ बहिण, होईल असं होईल. अजून जेवण नाही केलं चाललंय तुमच्या दाजीचं जेवण. तुमच्या काय मी सकाळी डबाही बनवला होता तरी पण चालली होती मी कामाला. डबा सकाळी उठली लवकर, घरचंही आवारलं मस्तपैकी, असं स्वयंपाकही केला. तर जरा थोडासा उशीरच झाला होता. उशीर झाल्यामुळं मी काय केलं, बाजरीच्या भाकरी, कारण की बाजरीचं दळण आणल्यापासून अजून हेच नाही केलं, काय नाही केलं, भाकरीच नव्हत्या केल्या. तर भेंडी होती, आता उद्या कालवणाची परापत तर करावं लागेल काहीतरी उद्या डब्याला. तर मी केली होती सकाळी भेंडी आणि भाकरी. मग आता दोघाच्या डब्याचं आणि त्या तुमच्या दाजीला खाऊन हे जावं लागतं, डबा न्यावा लागतो, मला पण डबा न्यावा लागतो. जरा मग जास्त कमीच केलं होतं. मग दोघं कामावर नसल्यामुळं आता शिल्लक राहिलेलं अन्न पाणी काय आपल्याला नाश करणं परवडत नाही. भाऊ बहिणीनं मैदाळे महागाई झालेले, त्यासाठी आता भेंडी आणि तुमचं दाजी खाते भाकरी. तुमचं काय आजचं बेत ही पण सांगा कमेंटमध्ये नक्की.
तुम्ही सांगा.
तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.